सर, काय सांगाल, थेट ऐतिहासिक धम्मभूमीचा वर्धापन दिवस साजरा होतोय आणि सर्वात मोठा उत्सव असं म्हटलं जातं, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी धम्मदीक्षा घेण्यापूर्वी 54ला कोणता धम्म घेणार तर हा धम्मभूमीतून दाखवला. त्याच्यामुळे लाखो अनुयायी या ठिकाणी येत असतात. एक मोठा बोधरेशन देखील असतं पोलीस प्रशासनावर, कारण संपूर्ण राज्यातून, भारतातून, भारताबाहेरून देखील नागरिक या ठिकाणी येतात. कशा पद्धतीने आपले नियोजनाचे रूपरेषा?
उद्या दिनांक 25 डिसेंबर 2024 रोजी या दिवशी ऐतिहासिक देहूरोड ऐतिहासिक धम्मभूमी या ठिकाणी असलेला जो कार्यक्रम आहे, या ठिकाणी पोलीस विभागाच्या मार्फतीने एक उपाययोजना म्हणून, पूर्वतयारी म्हणून पोलीस स्टेशन स्तरावर माननीय DCP zone 2 sir यांच्या मार्फतीने सर्व वेगवेगळ्या समित्या धम्मभूमीच्या अनुषंगाने जे विकासासाठी कार्यरत आणि झटणाऱ्या सर्व समित्या, तसंच सर्व प्रकारचे राजकीय पक्ष, सर्व प्रकारचे बौद्ध अनुयायी व आंबेडकरी अनुयायी सर्व यांना सर्व सर्वकष एक सर्व देव पोलीस स्टेशन स्तरावर एक बैठक आयोजित करण्यात आली आहे. त्या बैठकीमध्ये यांच्या काही सूचना आहेत त्या सर्व संबंधी ऐकून घेण्यात आल्या आहेत. त्याच्यामध्ये समन्वय ठेवून जे विविध विविध संबंधित जे घटक आहेत, जसे कॅन्टोन्मेंट बोर्ड आहे, MSEB आहे, आरोग्य विभाग आहे, विविध विभाग जे या विभागाशी संबंधित पोलीस विभागाच्या बंदोबस्ताशी संबंधित आहेत यांच्याशी समन्वय साधून आमच्या स्तरावर सुद्धा त्यांना सूचना दिलेल्या आहेत. सर्व प्रकारच्या उपाययोजना करण्यासंबंधी आमच्या आता पोलीस स्टेशनच्या मार्फत सर्व प्रकारच्या उपाययोजना आणि पत्रव्यवहार करण्यात आलेले आहेत. आज रोजी सुद्धा माननीय पोलीस आयुक्त श्री चौबे सर यांच्या मार्गदर्शनाखाली सुद्धा आज सकाळीच या ठिकाणी माननीय पोलीस आयुक्त, माननीय अपर पोलीस आयुक्त, माननीय DCP crime sir, त्याचप्रमाणे DCP वाहतूक, त्याचप्रमाणे आमचे विभागाचे पोलीस उपायुक्त, वाहतूक विभागाचे ACP, विभागाचे DCP, ACP, सर्व वरिष्ठ अधिकारी यांनी सुद्धा धम्मभूमीला या ठिकाणी भेट दिलेली आहे. सर्व या ठिकाणी उपाययोजना ज्या बंदोबस्ताच्या अनुषंगाने ज्या आज रोजीपासून आम्ही करत असलेल्या उपाययोजनाचा आढावा घेतलेला आहे. पोलिसांना या ठिकाणी बंदोबस्ताचे त्यांनाही मार्गदर्शन सूचना केल्या. त्याचप्रमाणे आयोजकांची सुद्धा बैठक घेऊन त्यांना पण ज्या काही महत्त्वाच्या सूचना आहेत त्या सुद्धा आम्ही केलेल्या आहेत. आम्ही या बंदोबस्त उद्याच्या रोजीच्या बंदोबस्ताची आजच तयारी करून आज रोजीपासून दिनांक 24 पासूनच हा दिवस आणि रात्रीचा बंदोबस्त ठेवलेला आहे, जेणेकरून कोणत्याही प्रकारचा या ठिकाणी अनुचित प्रकार घडणार नाही. आम्ही सुद्धा या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व समिती आहे, बौद्ध धर्मभूमीच्या अनुषंगाने ज्या सर्व काही समित्या आहेत त्या सर्व समित्यांची बैठक घेऊन त्यांच्याशी समन्वय साधण्याचं त्यांना अपील केलं आहे, आवाहन केलं आहे आणि त्यांच्याकडून सुद्धा आम्हाला आश्वासन मिळालं आहे कोणत्याही प्रकारचा इथं प्रकार घडणार नाही. कारण की लाखो अनुयायी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून, मुंबई, परभणी, महाराष्ट्र किंवा विविध भागातून या ठिकाणी येतात. या धम्मभूमीचं आपल्याला महत्त्व माहितीच आहे. आपल्याला माहिती आहे सन 1954 डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी यांनी त्यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी गौतम बुद्धाची मूर्तीची स्थापना या ठिकाणी केलेली आहे. त्याचप्रमाणे अस्थि कलश या ठिकाणी आहे. तर या दोन्ही गोष्टीचा संयोग असून मागील 70 वर्षापासून या ठिकाणी बौद्ध अनुयायी या ठिकाणी येतात आणि यावर्षी सुद्धा मोठ्या संख्येने बौद्ध यांनी येणार आहेत. त्या अनुषंगाने आम्ही पोलीस विभागाच्या मार्फतीने सर्व संपूर्ण चोख बंदोबस्त ठेवला आहे. त्याचप्रमाणे आपण वाहतुकीचे नियोजन केले, पार्किंगचे सर्व नियोजन आम्ही या ठिकाणी केले आणि या ठिकाणी असलेले कॅन्टोन्मेंट विभाग आहे किंवा अन्य विभाग आहे यांच्याशी समन्वय साधून कोणत्याही प्रकारे जे लाखो जे बौद्ध अनुयायी या ठिकाणी दर्शनाकरिता येणार त्यांच्यासाठी शिस्तबद्ध पद्धतीने आयोजक आणि संयोजक यांच्या मदतीने दर्शनबारी या दर्शनाची रांग लावून ठेवणे, त्यांच्या आरोग्याची सोय, त्यांच्या पाण्याची सोय, सर्व प्रकारच्या सुविधा कशा प्रकारे राहतील, त्यांनी कोणत्याही प्रकारची गैरसोय होणार नाही. त्याचप्रमाणे पोलीस मदत केंद्र आहेत, वॉच टॉवर्स आहे, अशा प्रकारच्या विविध संघटना, विविध योजना आम्ही या ठिकाणी उपाययोजना केलेल्या आहेत आणि कोणत्याही प्रकारची गैरसोय होणार नाही यासंबंधी सर्व खबरदारी घेत आहे. या संपूर्ण कार्यक्रमाकरिता आज आणि उद्या दिवसपाळी आणि त्यात रात्रपाळीचं आम्ही बंदोबस्त या ठिकाणी चोख बंदोबस्त ठेवलेला आहे. आणि या संपूर्ण बंदोबस्ताकरता पोलीस विभागाच्या मार्फतीने, देहूरोड विभागाच्या पोलीस स्टेशनच्या मार्फतीने एकूण 1 ACP, 8 PI, 23-24 API, PSI आणि 282 पोलीस अंमलदार, त्यामध्ये महिला आणि पोलीस अंमलदार हे दोन्ही असतील. त्याचप्रमाणे RCPच्या ज्या टीम आहे, रॅपिड ॲक्शन टीमच्या ज्या आपत्कालीन परिस्थितीमध्ये काही आवश्यकता पडलं तर या दोन टीमा RCPच्या दोन टीम या ठिकाणी ठेवलेल्या आहेत. आजच आम्ही सर्व संपूर्ण धम्मभूमीचा परिसर आहे डॉग स्क्वॉडच्या मार्फतीने सर्व अँटी सॅबोटेज चेक केला आहे आणि यासुद्धा याची प्रक्रिया आमची उद्यासुद्धा आम्ही करणार आहोत. तर या ठिकाणी येणारे लाखो बौद्ध अनुयायी किंवा धर्म अनुयायी सर्व या अनुयायांना सर्व शांततेत आणि आनंदमय वातावरणामध्ये या ठिकाणी सर्व दर्शन होईल आणि आनंदात या ठिकाणी वातावरण राहील. यासोबत आम्ही सर्व प्रक्रिया चोख उपाययोजना करत आम्ही सर्व बंदोबस्ताकरिता सज्ज आहोत. धन्यवाद.
एकंदरीत आपण सांगितलं तर की या ठिकाणी पोलीस मदत केंद्र देखील राबवण्यात येणार आहे, तर एकूण किती मदत केंद्र असणार आहे?
पोलीस मदत केंद्र या ठिकाणी मुख्य या ठिकाणी आहे आणि समोरील जे मुख्य गेट आहे त्या ठिकाणी वॉच टॉवर्स आहे, जेणेकरून सर्व संपूर्ण आणि टप्प्याटप्प्याला वेगळ्या या संपूर्ण परिसरात हा जरी परिसर हा जर असला तरी त्या 8 ते 9 सेक्टरमध्ये वेगळ्या विभागामध्ये आम्ही विभागणी केली आहे. प्रत्येक विभागासाठी PI दर्जाचा अधिकारी त्या ठिकाणी ठेवला आहे, जेणेकरून बौद्ध यांनी कोणत्याही बाजूने या पुढील बाजूने किंवा मागील बाजूने किंवा पुण्याच्या दिशेने किंवा मुंबईच्या दिशेने जरी आले तर त्यांची कोणत्याही प्रकारची गैरसोय होणार नाही, हॉकर्सकडून गैरसोय होणार नाही किंवा कुठल्याही प्रकारची गैरसोय होणार नाही. यासाठी प्रत्येक टप्प्यापासून म्हणजे देहूरोड विभागाचे जे सवाना चौक आहे त्या ठिकाणापासून ते सेंट्रल चौक या दोन्ही बाजूला दोन्ही दिशेला आपण चोख पोलीस बंदोबस्त ठेवलेला आहे.
वाहतुकीचं कसं नियोजन असणार आहे बरं?
वाहतूक विभागाकडून स्वतंत्र वाहतुकीचं नियोजन वाहतूक विभागाच्या मार्फतीने करण्यात आलं आहे, परंतु वाहतूक विभागाच्या मार्फतीने मला प्राप्त असलेल्या माहितीवरून सेंट जूड हायस्कूलच्या त्या ठिकाणी पार्किंगची सर्व व्यवस्था केली आहे. त्याचप्रमाणे MB camp शाळेच्या जवळ आहे, महात्मा गांधी स्कूलच्या ठिकाणी या ठिकाणी मोठं ग्राउंड आहे. त्या ठिकाणी दोन्ही भागाकडून येणारी जी वाहतूकची व्यवस्था आहे, त्या ठिकाणी पार्किंगची व्यवस्था करून जे कोण या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा गोंधळ होणार नाही, अडचण भाविकांची दर्शनाच्या वेळेला कोणत्याही प्रकारची अडचण होणार नाही, यासंबंधी संपूर्ण उपाययोजना आणि खबरदारी आम्ही घेतलेली आहे. ऐतिहासिक धम्मभूमीच्या जे 70व्या वर्धापन दिनानिमित्त खूप खूप शुभेच्छा देतो. सर्व आंबेडकर अनुयायी, सर्व विविध समाजातले अनुयायी या उद्याच्या कार्यक्रमाला या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. त्यांना पण पोलीस विभागाच्या मार्फतीनं आम्ही खूप खूप शुभेच्छा देतो.
अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा रिपब्लिकन आवाज न्यूज.